अयोध्येत पाचशे वर्षानंतर रामलल्ला मंदिरात विराजमान होत असल्यानं कारसेवा केलेल्या VIJAY PUKALE आणि रमाकांत आकुडे यांनी आनंद व्यक्त केला.
राम मंदिरासाठी सन एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव साली कारसेवेसाठी लाखो रामभक्त देशभरातून अयोध्येत दाखल झाले होते. सोलापुरात देखील शिवसैनिक VIJAY PUKALE आणि रमाकांत आकुडे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार कारसेवेसाठी अयोध्येत गेले होते. सन एकोणीसशे नव्वद साली उत्तर प्रदेशातील मुलायमसिंह यादव सरकारनं कारसेवकांवर गोळीबार आणि लाठी हल्ला केला होता. यामध्ये अनेक कारसेवकांचा मृत्यू झाला. या सर्व घटना सांगताना अंगावर काटे येतात अशा भावना VIJAY PUKALE आणि रमाकांत आकुडे यांनी व्यक्त केल्या. कसेबसे आम्ही आमचा जीव वाचवत सोलापूरला पोहोचलो असं सांगत आज अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्र विराजमान होत आहेत याचा सर्वात जास्त आनंद आम्हाला होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
जालियनवाला बाग हत्याकांडापेक्षा भयानक त्यावेळेस ती घटना घडली. मग कसं बसं करत आम्ही त्या संकटात जरी बाहेर पडलो तरी ज्यावेळेस आम्ही निघालो होतो पण आम्हाला कार सेवा आम्हाला माहीत नव्हतं. मग आम्हाला वाटतं परिक्रमा असेल किंवा आंदोलन असेल एक साधं सुद्धा, परंतु या अग्निकुंडातून आम्ही कसं बाहेर आलो आमच्या आम्हाला माहिती. म्हणून जेव्हा आम्ही निघालो होतो घरातून सांगताना की आमची वाट पाहावी अन्यथा एक महिन्याने आमच्या फोटोला हार घावे घालावे अशा भावनेतून आम्ही गेलो. परंतु आज बघता बघता त्या रामाचं मंदिराचं येत्या बावीस तारखेला जो लोकार्पण सोहळा होणार आहे आणि मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे ते स्वप्न आमचं साकार होतंय, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. जय श्रीराम. आम्हाला थोडी अपेक्षा होती की आम्हाला या कार सेवेत बावीस तारखेला आम्हाला जाण्याचा योग येईल, पण जशी रामाची इच्छा जसं बोललो तेव्हा आम्ही जाऊ, आमच्या परिवाराला घेऊन जाऊ, अशी आमची एक आम्ही मनामध्ये एक भावना आमची इच्छा व्यक्त ठेवलेली आहे आम्ही.
सर्व कारसेवक त्या घुमटावर चढले. घुमटावर चढून पार वगैरे घालून तोडायला सुरू केले. उमाभारती उमाभारती म्हणाल्या हे करू नका, पडताल मरताल. कारसेवक ऐकायला तयार नाही. एवढं सुद्धा सांगितलं की उमाभारती खाली बॉम्ब ठेवलेला आहे, जिलेटिन बॉम्ब, तुम्ही हे करू नका काय नाही, तरी कारसेवक ऐकायला तयार नाही. जो एक लाख कारसेवक त्याच्यावर चढून हातानं पाडलेत, हातानं. म्हणजे असं वाटेल आपल्याला बॉम्ब लावला वगैरे, असं काही नाही. जवळ सांगतो पावणे पाच वाजले, पूर्ण तीन गोमट उद्ध्वस्त. उद्ध्वस्त झाल्यानंतर पाच वाजले होते, सात वाजेपर्यंत तिथं एक वीटही राहिली नव्हती. किती? एक वीट तीन घुमटाची. सगळं साफ करून साडेसातला आम्हाला म्हणजे तुम्ही जावा आता. सात वाजता मग लेडीजला बोलवून आणून रात्री दीड वाजेपर्यंत भिंती उभा केल्या तोपर्यंत, आणि ब्लॅकआउट केले होते पूर्ण, पूर्ण ब्लॅकआउट केले अयोध्या. जेवढे अयोध्याला रोड येतील सगळे झाडं हे करून ब्लॅकआउट केले होते. रात्री दीड वाजेपर्यंत सर्व भिंती बांधल्या. त्यावेळेला काय करणार, मग रात्री सकाळी निरोप आला की आपण आपापल्या गावाला जाऊ शकता, तुमच्यासाठी रेल्वे खास ठेवलेलं, तुम्ही जिथं आहे तिथं जिथं मुक्काम करून जावा. असं इतका इतका थरारक आपण आयुष्यात हे पुढच्या पिढीसाठी चांगलं आहे अशी माहिती स्वातंत्र्य मिळाले आपल्याला माहीत नव्हतं, पण हे अगदी पाहताना असं वाटलं की असं परत योग येऊ नये कुणावरही.